माझ्याकडे चिठ्ठी अशी आली की तुम्हाला जाणार योजनेचं पाणी हवं असेल तर घड्याळाला मत द्या, नाही तर तुम्हाला पाणी मिळणार नाही. कारखान्याला ऊस पाहिजे असेल, जायचं असेल तर तुम्ही मताचा निकाल घ्या. गावातील विकास कामं बंद होतील असा दबाव आमच्या येतो. दबावाला घाबरायचे नाही, दबावाला घाबरायचे नाही. तुम्ही दबाव दिला, मी आणि इथे आमदार आम्ही दोघे तुमच्या भागात तुम्ही काही करू शकत नाही की जे दवा दबाव देतात, दम देतात, त्यांना माहिती नाही, त्यांना त्या जागेत तुम्ही बसवले की जे दवा दबाव देतात, दम देतात, त्यांना माहिती नाही, त्यांना त्या जागेत तुम्ही बसवले. आणि बसवणारा मी आहे, आणि बसवणारा मी आहे. की दूर कधी तुम्ही त्याची चिंता करू नका.